नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील प्रगल्भ अभिनेत्री इरावती हर्षे हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. हिंदी चित्रपटसृष्टीत कोणतीही पार्श्वभूमी नसताना करिअर घडवणं अवघड आहे असं आजही ठामपणे सांगितलं जातं. किंबहुना चित्रपटसृष्टीतील घराणेशाही आणि बाहेरून येणाऱ्यांचा संघर्ष हा वाद इथे कायम सुरू असतो. अशा परिस्थितीत 90च्या दशकात टेलिव्हिजनवर शांती, तन्हासारख्या मालिकांमधून आणि त्यानंतर आत्तापर्यंत जाहिराती, हिंदी चित्रपट आणि मराठी चित्रपटांमधून चोखंदळ भूमिका साकारणारी अभिनेत्री इरावती हर्षे हिच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. आपल्या कर्तृत्वाने विविध क्षेत्र गाजवणाऱ्या स्त्रियांचा प्रवास, त्यांचे विचार, त्यांची प्रेरणा, त्यांचा संघर्ष जाणून घेण्याचा प्रयत्न आपण नेहमीच करत आलो आहे. अभिनेत्री इरावती हर्षे या क्वचितच चित्रपटांमधून झळकतात, पण जेव्हा स्क्रीनवर येतात तेव्हा तेव्हा त्यांचं काम लक्षवेधी ठरतं. गेल्या काही वर्षात Astu, Kaasav, Aapla Manus, Good Night Take Care, Bhai Vyakti Ki Valli अशा मराठी चित्रपटांमधून वेगवेगळ्या भूमिकांमधून इरावती यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. त्यांच्या विविधांगी तरी चोखळ अशा अभिनय कारकिर्दीची सुरुवात 90च्या दशकात झाली होती. टेलिव्हिजनवर लागणारी TV मालिका तन्हा, मृत्यूदंड, कभी कभी, वारिस, संजीवनी यासारख्या मालिकांमधून इरावतीचं नाव घरोघरी परिचयाचं झालं. टेलिव्हिजनवर एका टप्प्यानंतर झालेले बदल फारसे न रुचल्यामुळे त्याच चौकटीतील भूमिका टाळण्याचं धाडस इरावतीने दाखवलं होतं. हिंदी चित्रपटांमध्ये मिथ्या, हे राम, We Are Family, Kaccha Limboo अशा निवडक चित्रपटांमधून तिने अभिनय साकारला. कोणत्याही साच्यात न अडकता सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होण्याचा ध्यास असलेली ही अभिनेत्री केवळ अभिनयावरच थांबली नाही. तिने एक उत्तम डबिंग आर्टिस्ट म्हणून आपली ओळख निर्माण केली. गोल्डन कंपास, फेस ऑफ यासारख्या अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपटांबरोबर हिंदी चित्रपटांच्या परदेशी आवृत्तीसाठी तिने डबिंग केलेलं आहे. तिच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. अभिनेत्री म्हणून तिचा आजवरचा प्रवास, चित्रपट, टेलिव्हिजनमध्ये झालेले बदल अशा अनेक गोष्टींवर इरावती भाष्य करते. इरावती म्हणतात, प्रगती होण्यासाठी ठराविक कोशातून बाहेर पडलंच पाहिजे. अज्ञात क्षेत्रामध्ये ठसा उमटवण्याचा प्रवास अवघड असला तरी त्याकडे होणाऱ्या वाटचालींमध्ये अनेक गोष्टी शिकायला मिळतात. अजून काय करू शकतो हा प्रश्न स्वतःला कायम विचारत राहणं गरजेचं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर तिथे तुम्हाला नाउमेद करणाऱ्या अनेक गोष्टी असतात. तसे स्वतःच स्वतःला कमी लेखण्याची वृत्ती नैराश्य वाढवण्यास अधिक कारणीभूत ठरते. अशा नैराश्यावर मात करण्यासाठी आधीपासूनच तयारी असली पाहिजे, हे सांगत डबिंगच्या क्षेत्राबाबत आपली भीती मोडत काढण्याचा अनुभव इरावतीने श्रोत्यांसमोर मांडला होता. सध्या समाजात लक्ष वेधून घेण्याची स्पर्धा सुरू आहे. दुसऱ्यांनी केलेल्या टीकेवरून आपलं व्यक्तिमत्व ठरतं का याचा विचार करावा. इतरांच्या टीकेला महत्त्व देण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. जुन्या चित्रपटांचं संवर्धन, जतन हे क्षेत्र करिअर म्हणून उदयास येत असून याला आंतरराष्ट्रीय पातळीवरही मागणी असल्याचा उल्लेख करत इरावतीने त्यांच्या फिल्म हेरिटेज फाउंडेशनचं काम विस्तृतपणे मांडलं. अभिनय क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्यांनी वेगळ्या धाटणीचे, भाषांचे, प्रांतांचे सिनेमे पाहावेत, त्यांचे बारकाईनं निरीक्षण करावं, त्यातून नवीन नवीन मार्ग सापडतात, असं मार्गदर्शन इरावती यांनी केलं.
90च्या दशकातील दैनंदिन TV मालिका आणि सध्याच्या आशयहीन मालिका याची तुलना करत सिनेमा क्षेत्रातील बदल, आव्हाने, वेगळ्या धाटणीच्या चित्रपटांची आणि आर्थिक गणितांची स्पर्धा, मुलांना चित्रपटाची भाषा समजून सांगणाऱ्या उपक्रमांची आवश्यकता अशा विविध विषयांवर सविस्तर भाष्य केलं. इरावती नाईक यांच्या Kaasav या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. माणसाच्या मनातील एकटेपणाचा शोध एका दुसऱ्या माणसापर्यंत जाऊन कसा पूर्ण होतो याचं चित्रण Kaasav सिनेमात पाहायला मिळतं. नैराश्याच्या अंधारात आलेला आशेचा किरण आणि त्याची वेळीच जाणीव होणं किंवा ती जाणीव कुणीतरी करून देणं याचं महत्त्व या चित्रपटातून पटतं. नैराश्य, आत्महत्या, मानसिक आजार यावर उत्तम आणि योग्य भाष्य करणारा हा महत्त्वाचा मास्टरपीस सिनेमा. Kaasav या चित्रपटात त्यांनी जानकी ही व्यक्तिरेखा सहज सुंदर साकारलेली आहे. स्वतः नैराश्य आणि एकटेपणाशी झुंज देणारी व्यक्ती दुसरा एका एकट्याला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करते तेव्हा कशी वागू शकते, कशी बोलू शकते हे जानकीच्या रूपात आणि तिच्या पात्रातून प्रसन्न करणारं आहे. या चित्रपटातील प्रत्येक कलाकाराची एक वेगळी शैली पण चित्रपटाचा विषय ताकदीने समोर आणते. या देखण्या सुंदर मराठमोळ्या अभिनेत्रीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.